कोकण पदवीधर मतदारसंघामधून मनसेचे Abhijit Panse यांनी माघार तर घेतलेली आहे, मात्र आता Abhijit Panse अज्ञातवासात गेल्याचं समजतंय. उमेदवारीच्या माघारीनंतर पानसे नाराज असल्याचं समजतंय आणि वसंत मोरे यांनी पानसेंना हा टोमणा हाणलाय.
आमच्याकडून श्री Abhijit Panse हे निवडणूक लढवणार होते, पण देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे Abhijit Panse हे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाही, फक्त देवेंद्र हे निरंजन डावखरे हेच त्यांचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ ते त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली.
याच संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, फडणवीसांनी विनंती केल्यानंतर पानसेंनी माघार घेतलेली आहे, मात्र ते अज्ञातवासात गेल्याचं समजतं, नाराज असल्याचं समजतंय, काय अधिकची माहिती आहे?
तेजल, बिनशर्त पाठिंबा मनसेने दिल्यानंतर सुद्धा मनसेने कोकण पदवीधरमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरायचं ठरवलं होतं आणि उमेदवार देखील जाहीर झाला होता. Abhijit Panse यांना उमेदवारी देखील दिली होती. चौतीस ते पस्तीस हजार नोंदणी जी आहे ती सुद्धा मनसेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी गावोगावी खेडोपाड्यांमध्ये केलेली पाहायला मिळाली. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी करत Raj Thackeray यांची मनधरणी केली आणि यानंतर Raj Thackeray यांची मनधरणी करण्यात भारतीय जनता पार्टीला यश मिळालं आणि Abhijit Panse यांना माघार घ्यावी लागली. सकाळपासूनच Abhijit Panse हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी स्थळ स्थळ ठोकून होते आणि आपण जर एकंदरीत पाहायचं झालं तर त्याच ठिकाणी निरंजन डावखरे देखील जाऊन आलेले आहेत आणि यानंतर Abhijit Panse यांना माघार घ्यायला लागल्यानंतर ते आता कुठेतरी नाराज असल्याची चिन्ह पाहायला मिळतात.
जी
आम्ही ज्यावेळेस त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते फक्त फोन उचलतायत, मात्र आपण कुठे आहोत याची माहिती मात्र देत नाहीयेत. यावरूनच Abhijit Panse हे नाराज असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये Abhijit Panse हे काय पाऊल उचलतायत याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
जी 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 कुणाल, पानसेंचं दुःख पक्षात कुणाला कळेल का?
तेजल, या ताकदीनिशी मनसे या संपूर्ण निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत दिसून आली होती. मध्यंतरी सर्व मोठी पत्रकार परिषद देखील Abhijit Panse आणि अविनाश जाधव यांच्या माध्यमातून करण्यात आली होती. त्याच वेळेस बाळा नांदगावकर देखील ठाण्यामध्ये होते. आम्ही बाळा नांदगावकरांना प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांनी असं म्हटलेलं होतं की मला निरंजन डावखरे यांचा फोन आलेला आहे, मात्र याचा या सर्वांच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवरती निर्णय जो आहे तो घेण्यात येणार आहे. मात्र आता Abhijit Panse नाराज असल्याचं नाराज असल्याची दखल कोणत्या नेत्याकडून घेतली जाते, Abhijit Panse यांना यांची मनधरणी करण्यात आता मनसेला यश मिळतंय का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या माहितीबद्दल.
तेजल.